नमस्कार बातमी jantecha karndhar news पुढील बातमी पहा लाईव्ह. नमस्कार ब्रेकिंग न्यूज आजच्या बातमी.
जय मल्हार बांधवांनो, आज आम्ही आझाद मैदान या ठिकाणी धनगर आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने आलो आहोत. तर सकाळी तीन वाजता आम्ही इथं पोहोचलो, पण तीन वाजल्यापासून आम्हाला पोलीसवाल्यांनी आणि सरकारने एवढा त्रास दिला, अक्षरशः आपल्या जेवढे बी आपले तरुण बांधव धनगर समाज बांधव या ठिकाणी आले ते त्यांना सकाळी तीन पासून पोलीस स्टेशनला डांबून ठेवलं आहे. ज्या सरकारला आपण महायुती सरकारला धनगर समाजानं निवडून देण्याचं काम केलं, आज तेच महायुती सरकार धनगर समाजाला कशा पद्धतीने परेशान करत आहे करत आहे आणि त्यांच्यावर अन्याय करत आहे. त्यामुळे माझी धनगर समाजाला एक कळकळीची विनंती आहे की आपण महायुतीला मतदान करायचं नाही. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये महायुतीला त्याची जागा दाखवल्याशिवाय हे महायुतीवाले त्यांना त्यांची अक्कल ठिकाणं येणार नाही. त्यामुळे सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की महायुती सोडून कोणालाही मतदान करा, आम्ही सांगणार नाही त्याला करा त्याला करा, तुमच्या मनावर ज्याला करायचं त्याला करा, पण महायुतीला मतदान करू नका. तुम्हाला एवढी विनंती आहे. हे पोरं सकाळी तीन वाजल्यापासून उपाशी तापाशी पोलीस स्टेशनला होते, आता आम्ही जाऊन या पोरांना सोडून आणलं आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने या सरकारनं आपली दिशाभूल केली आणि आपल्याला दिलेला शब्द पाळला नाही, त्याच पद्धतीने आपण या सरकारला मातीमध्ये गाळल्याशिवाय या सरकारचं डोकं ठिकाणा येणार नाही. त्यामुळं महायुती सोडून कोणालाही मतदान करा, एवढं आम्ही तुम्हाला आवाहन करत आहोत. जय मल्हार.
जय मल्हार.